तुमारे साथी दाल तुमारे बड़ो आुमारे साथारी दाल तुमारे बड़ो तुमारे साथ है

过来过来。哎。 आम्ही भारतीय जनता पक्षाचे प्रभाग क्रमांक सतराचे अधिकृत उमेदवार मी ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार Yes, डॉक्टर निकिता अस्मिता जगदीश घरत ऍडवोकेट शिवानी सुनील घरत ऍडव्होकेट मनोजी घ... भुजबळ साहेब आम्ही भारतीय जनता पक्षाचे चार अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक सतरा मधून निवडणूक लढवत हो। आहोत आणि हे निवडणूक लढवत असताना दोन हजार सतरा साली देखील या ठिकाणी निवडणूक झाली दोन हजार सतराला भारतीय जनता पक्षाच्या विरोधात दिग्गज असे नेते मंडळी किंवा त्यांची मुलं समोर प्रतिस्पर्धी होती आज ती सगळे दिग्गज भारतीय जनता पक्षामध्ये सामील झालेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यापैकी काही उमेदवार शिवानी सुनील घरत या उमेदवार आहेत आता सध्याच्या स्थितीमध्ये जो आपण हा माहोल बघता की हजारोच्या संख्येने मतदार बंधू भगिनी कार्यकर्ते न सांगता या मध्ये सहभागी होतात आम्ही फक्त उमेदवार आणि दहावीस पदाधिकारी सोबत असतो परंतु जनता हे उत्स्फूर्तपणे स्वतःहून सहभागी होत असतात त्या सर्व जनतेचे आम्ही चारही उमेदवारांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो राहिला विषय विरोधी <coughs> पक्षाच्या उमेदवारांचा या सगळ्या जनतेला या सगळ्या प्रभागातील मतदार बंधू भगिनींना भारतीय जनता पक्षाचे चारही उमेदवार हे माहिती आहेत मात्र विरोधी पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार कोण आहेत हे मतदार बंधू भगिनींना अजून माहिती नाही त्याच्यामुळे पंधरा तारखेला जे मतदान होईल त्या मतदानातून निष्पन्न होणारी जी घटना आहे विरोधी पक्षाच्या सर्व उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होणार आहे हे मतदार बंधू भगिनी आणि जनता आम्हाला सांगत आहे त्याच्यामुळे हा विजय आमच्या चारी उमेदवारांचा भरघोस मताने होणार आहे त्याबद्दल ती मात्र शंका नाही राहिला विक विषय विकासाबादचा प्रश्न आपण विचारला प्रभाग क्रमांक सतरामध्ये अनेक प्रकारचा विकास या या पाच वर्षामध्ये आम्ही करू शकलो याचा आम्हाला समाधान आहे मग इथली उद्यानं असतील खेळाचं मैदान असेल त्याचबरोबर रस्ते असतील ड्रेनेज लाईन असेल फुटपाथवरच्या लाईट असतील पथदिवे असतील त्याचप्रमाणे हायमास्ट असतील शौचालयाची व्यवस्था असेल झोपडपट्टीमध्ये अनेक ठिकाणी गल्लीचे चे असेल पाण्याच्या प्रश्न सोडवण्यासाठी बोरिंग मारले असतील त्याचबरोबर सभागृह असेल त्याचबरोबर आणि <coughs> अनेक अने अने सेक्टरना गॅस पाईपलाईनची व्यवस्था आम्ही करून दिलेली आहे काही ठिकाणी राहिलेली आहे ती परिपूर्णपणे सहा महिन्याच्या आतमध्ये करण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत आणि अने त्याचबरोबर अनेक रस्ते हे कॉन्क्रिटीकरणाचे केलेले आहेत आणि त्याचबरोबर समाज मंदिर ही नवीन प्रक्रिया या प्रभागामध्ये राबवलेली आहे त्याच दृष्टिकोनातून आमचे जे कुष्ठरुग्ण आहेत यांच्यासाठी शासनाकडून दरमहा आम्ही अडीच हजार रुपये त्यांना देत होतो सुरुवात केली आज दरमहा त्यांना चार हजार रुपये मिळत आहेत याच्यामागे पक्षाचं आमच्या नेते मंडळीचं सहकारी आहेच श्रेय आहेच परंतु त्याचबरोबर या ठिकाणच्या या प्रभागातील चारही उमेदवारांचं त्याच्यामध्ये सहभाग आहे ते त्यांनाही श्रेय जातो आणि आज बाकीची माहिती मान्य मनोज भुजबळ साहेब देतील अजिबात नाही प्रथम तर जे बिनविरोध आले हे त्यांच्या त्यांच्या गुणानुसार आलेले आहेत कारण विरोधी का पक्षाने जे उमेदवार दिले होते तेच मुळात कम्पोज होते पराभव पत्करण्याआधीच त्यांनी शरणागती पत्करली असं म्हणावं लागेल आणि ते बॅकआउट झाले त्यामध्ये जे विजय उमेदवार आहेत यात निश्चितच त्यांचं विजय उमेदवारांचं श्रेय आहे भारतीय जनता पक्षाचं श्रेय आहे विरोधक बोलत असतील की बाबा समोर दबाव आणून काय वेगळ्या पद्धतीने केलेलं पण हे साफ चुकीचं आहे समोरचे विरोधकांनी देणारेच त्यांचे उमेदवार जे दिलेले हे त्यांच्या पक्षनिष्ठ असलेले किंवा ज्यांची काही हे नसेल अशा लोकांना दिले त्यामुळे हा त्यांना पराभव पत्कर म्हणजे लढाई आधीच शरणागती हत्यार ठेवलं शरणागती पत्कर असा प्रकार बघावा लागेल या भारतीय जनता पक्षावर आपण लोकांचा प्रेम आणि लोकांची श्रद्धा यामुळे सगळं यश या आलेलं दिसून येईल नागरिकांना काय मतदानाच्या दृष्टीने नागरिकांना काय नागरिकांना आव्हान एवढंच करेल की येत्या पंधरा तारखेला आपण आपल्या सर्व सुख सोयी ही भारतीय जनता पक्ष केंद्रात भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष आणि पनवेल महानगरपालिका भारतीय जनता जे असेल तर जेवढ्या सुख सोयी आहेत लोकांसाठी समयाची त्या पुरवण्याचा निश्चित आम्ही चारही नगरसेवक आमदार प्रशांतराव ठाकूर यांच्या मार्गदर्शक पाठपुरावा करू झोपडपट्टी पुनर्वसन हा सर्वात महत्वाचा विषय ए टाईप सारखी वसाहत असेल इव्हन पी एल फायट ज्यांची रिडेव्हलपमेंटची व्यवस्था असेल रोड जे कम्पो आता जो बघता हा रोड छोटा झालेला आहे या बिल्डिंगला जेव्हा रिडेव्हलपमेंटची परवानगी देईल त्यावेळेस माझं मी अर्ज दिलेलं आहे साहेबांना आहे आमदार साहेबांची बोलले हा रस्ता कसा रुंद होईल या काळी सुद्धा आम्ही कटाक्षण लक्ष देणार आहोत याचा एपैसा सोसायटींना कसा जास्त मिळेल म्हणजे रोडमध्ये रोड वाईनिंग मध्ये जर जागा सोडली या मध्ये सोडायला लागले तर त्याचा व्हर्टिकल म्हणजे वर्ती कशी ज्यांना मिळेल या संदर्भातला सोसायटीला मदत करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि निश्चित येणाऱ्या लोकांची स्टेशन जवळची गर्दी ट्राफिक हेरीवाले यांच्यापासून कशी मुक्तता मिळेल यासाठी कडे सुद्धा आम्ही लक्ष देऊ राहता राहिला प्रश्न पंधरा तारखेचा इलेक्शनचा आम्ही सर्व नागरिकांना विनंती करतो की पंधरा तारखेला कोणीही घरी आराम न करता मतदानाला येऊन रांग असो गर्दी असो मोठ्या प्रमाणात मतदान करायचं आणि भारतीय जनता पक्षाला निवडून एवढीच विनंती करतो